ऑपरेशन सिंदूर सैनिकांच्या समर्थनार्थ लासलगाव येथे तिरंगा बाईक रॅलीचे उत्साहात संपन्न. ऑपरेशन सिंदूरच्या अभूतपूर्व यशाच्या निमित्ताने आणि भारतीय सेनेच्या पराक्रमाला सलाम करण्यासाठी लासलगाव येथे भव्य तिरंगा बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले. या ऐतिहासिक आणि अभिमानास्पद रॅलीत देशभक्तीने भारलेल्या वातावरणात प्रत्येकाच्या हातात अभिमानाने तिरंगा झेंडा आणि मनात भारत मातेबद्दल अपार प्रेम अशा वातावरणात ही रॅली संपन्न झाली. या रॅलीमध्ये तालुक्यातील अनेक माजी सैनिक, तरुण नागरिक आणि देशप्रेमी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. रस्त्यांवर भारत माता की जय, वंदे मातरम, जय जवान, जय हिंद असे जयघोष घुमत होते. पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा निषेध करण्यासाठी, शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आणि सीमेवर सेवा देणाऱ्या जवानांना पाठिंबा देण्यासाठी अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त लासलगावमध्ये भव्य बाईक तिरंगा रॅली काढण्यात आली. ही रॅली पिंपळगाव नजीक येथून छत्रपती शिवाजी महाराज, अहिल्याबाई होळकर व संभाजी महाराज यांना वंदन करून तिरंगा बाईक रॅलीची सुरुवात करण्यात आली. विशेष म्हणजे या बाईक तिरंगा रॅलीत दिव्या कुमावत व खुशी आगळे यांच्या भारत माता या वेशभूषेमध्ये त्यांनी रॅलीचे लक्ष वेधून घेतले. या प्रसंगी भाजप जिल्हा महामंत्री नाशिक सुवर्णताई जगताप, लासलगाव मंडल अध्यक्ष निलेश सालकाडे, राजाभाऊ चाफेकर, दत्तूलाल शर्मा, लासलगाव सरपंच योगेश पाटील, पिंपळगाव नजीक सरपंच हिरामन माळी, मनीष चोपडा, युवा मोर्चाचे अध्यक्ष नितीन राजुडे, उषाताई कुमावत, निलेश लचके, सीमा दरेकर, भारती महाले, रुपा केदारे, कैलास सोनवणे, संजय महाले, सागर खोटे, राजू सुरसे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. kanda Nagari newsसाठी आसिफ पठाणसह ऋषिकेश जोशी, लासलगाव.
तिथे होणार आहे. त्याच्यामुळे आपली ही जी तिरंगा यात्रा आहे हा फक्त आणि फक्त भारतीय सैन्याने, जो भारतीय मिलिटरीने आणि आपल्या सगळ्या जनतेची जी इच्छा होती की तो पाकिस्तानला जो धडा शिकवायचा होता तो त्यांना आयुष्यभर राहील असा आपण तो धडा शिकवलेला आहे. आणि इथून पुढे तो कधीही आपल्या भारतीयांच्या वाट्याला जाणार नाही आणि कुठल्याही भारतीय महिलांचा सिंदूर तो करायचा तो प्रयत्न करणार नाही. आणि त्याचं एक प्रतीक, एक छोटासा सन्मान आणि जे 28 जण इथं पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी हा जो पूर्ण भ्याड हल्ला केलेला आहे तर त्याला त्याचा धडा शिकवण्यासाठी सगळ्यांनी भारतामध्ये पंतप्रधान मोदीजींनी तिथे सांगितलेलं आहे की प्रत्येक ठिकाणी असा जल्लोष करा की आपल्या भारतीय सैन्यांचा आणि मिलिटरीचा हा एक सन्मान झाला पाहिजे आणि प्रत्येक भारतीयाची जी आपण म्हणतो छाती ही फुगून आली पाहिजे. पुन्हा एकदा भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, भारतीय मिलिटरीचा, भारतीय सैनिकांचा.